नमस्कार मंडळी, मी अपेक्षा, मराठी कॉन्टेंट क्रिएटर. आज ना मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्या घरी जे मेकअपचं सामान आहे ना त्यामध्ये पण सुंदर असा मेकअप कसा करता येईल. आणि मी तरी सध्या असंच मेकअप करत आहे, कारण काय होतं आहे की लहान मुलं, घराच्या जबाबदाऱ्या आणि बाहेर आपल्याला पडता येत नाही आहे, त्याच्यामुळे ना घरचे जे मेकअप प्रोडक्ट आहेत त्यामध्ये सुद्धा सुंदर आणि जवळजवळ ना 2 ते 3 तास टिकणारा मेकअप कसा करता येईल ह्यासाठी हा संपूर्ण ब्लॉग आहे. नक्की बघा. मेकअप जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हे जे फाउंडेशन आहे ना ते लिपस्टिकसारखं आहे, म्हणजे लिक्विड फॉर्ममध्ये नाही आहे. म्हणजे लिक्विडचं कसं असतं, हातावर घ्या मग हात चिकट होणार वगैरे, तर हे लिपस्टिकसारखं आहे. लिपस्टिकसारखं ओपन करायचं आहे आणि छानपैकी सगळे टिपके देऊन घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर हाताने किंवा ब्युटी ब्लेंडर किंवा स्पॉन्जने ते स्प्रेड करून घ्यायचे. आता हे अशा प्रकारचे स्पॉन्ज भेटतात, त्याला ब्युटी ब्लेंडरसुद्धा म्हणतात आणि तुम्ही हे सुद्धा वापरू शकता. पण आपण आहोत गृहिणी, मला काही ते लवकर सापडलं नाही, त्याच्यामुळे मी हाताने स्प्रेड करून घेतलं. त्यानंतर आपल्याला यूज करायची आहे लूज पावडर. तुम्ही कोणतेही Compact powder use करू शकता. इथे मी मॅकची पावडर यूज केली होती आणि आता वेळ होती लिपस्टिकची, जी की मी मागवली होती इंस्टाग्रामवरून. आणि ज्यावेळेस ॲडव्हर्टाईज बघितली होती मी त्याची, त्यावेळेस असं सांगितलं होतं की ही लिपस्टिक जी आहे ती लाँग लास्टिंग वगैरे आहे, पण तसं काही नाही आहे, 10 ते 15 मिनटात ती उतरून जाते. पण ठीक आहे, आता मी 450ला 3 मागवल्या होत्या आणि त्याच्यानंतर त्यांनी 3 in 1 असं यूज सांगितला होता. तर ह्याचा यूज जो आहे ना तो हायलायटर, आय शेडो आणि लिपस्टिक म्हणून होतो. तर सगळ्यात आधी तर मी आय शेडो म्हणून याचा यूज केला आणि त्याच्यानंतर ना हायलाईट्स म्हणून यूज केला. सगळ्यात आधी लिपस्टिक ना सगळीकडे लावून घेतली आणि त्याच्यानंतर ना ब्लेंडरने ना असं छानपैकी स्प्रेड करून घेतलं आणि नंतर मी वळाले लिपस्टिककडे. तर ही लिपस्टिकचा हा जो शेड आहे ना तो मला खरंच खूप जास्त आवडतो. लाँग लास्टिंग नसली ना तरी पण हा जो शेड आहे ना तो लावल्याच्या नंतर ना एक वेगळ्याच प्रकारची चमक येते चेहऱ्यावर. आणि आता तुम्ही बघू शकता आय शॅडो, त्याच्यानंतर हायलायटर आणि लिपस्टिक लावल्याच्या नंतर ना फेस हा किती ग्लो करत आहे. आता माझ्याकडे असलेले ब्लेंडर आणि स्पॉन्ज कोणते आहेत हे मी दाखवते. तर अशा प्रकारे ना 6 स्पॉन्ज आणि ब्लेंडर माझ्याकडे आहेत. तर खूप रिझनेबल रेटमध्ये हे मिळून जातात कोणत्याही ब्युटी शॉपमध्ये. आणि अशा प्रकारचे वाईप्स भेटतात. हे वाईप्स जे आहेत ना, म्हणजे ह्याच्यामध्ये टिश्यू असतात, ते ओले असतात, त्याने ना तुम्ही मेकअप इझिली रिमूव्ह करू शकता. आणि आता टिकलीशिवाय तर शोभा येणार नाही, छानपैकी अशी टिकली लावून घेतली आणि आता तुम्ही बघू शकता माझा फेस किती वेगळा वाटत आहे. पहिला मेकअपच्या आधी आणि मेकअपच्या नंतर खूप फरक पडला. आता ही काजळ पेन्सिल मी लावून घेतली आहे. मला फक्त काजळ आवडतं आणि लायनर वगैरे मी सहसा यूज करत नाही. काजळनेच तुमचे डोळे इतके छान दिसतात ना की लायनर वगैरे लावायची खरंच गरज वाटत नाही. आणि आता आपण वळूया हेअरस्टाईलकडे. तर एकदम सिम्पल अशी हेअरस्टाईल केली होती मी घरच्या घरी आणि भांग पाडून घेतला आहे. माझा भांग हा क्रॉस आहे, त्याच्यामुळे मी क्रॉस पाडला आहे. तुमचा जर मध्ये असेल तर तुम्ही मधल्या साईडने भांग पाडू शकता. आणि असे पार्टिशन करून घ्यायचे आहेत पुढे, दोन्ही साईडने पार्टिशन करायचे आहेत आणि तिथे चाप वगैरे लावू शकता. आता मी काही चाप वगैरे लावली नाही कारण घाई होती. पार्टिशन झाल्याच्या नंतर ना अशा प्रकारे ना जे मागचं पार्टिशन आहे ना दोन्ही बाजूचं ते एकत्र घ्यायचे आणि अशा प्रकारे ना लबराने पोनी बांधून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला हेअरस्टाईल करायला सोपी जाईल. आणि पुढचं पार्टिशन आहे ते तसंच ठेवायचं आहे.
अशा प्रकारे ना बन भेटतो मार्केटमध्ये हेअरस्टाईलसाठी. तर हा बन आहे ना अशा प्रकारे लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर सगळी जी केसं आहेत ना ती सगळ्या बाजूनी त्या बनच्या भोवतीनं अशी फिरवायची आहेत आणि पुन्हा एक लब्बर लावायचा आहे. संपूर्ण केसं जी आहेत ना ती बनभोवती गेली आहेत की नाही ती पहिले चेक करून घ्या व्यवस्थित. आपल्याला हाताच्या साहाय्याने कळून जातं की ही खरंच केसं बनच्या भोवती गेली आहेत की नाही. आणि त्याच्यानंतर ना एखादा लब्बर जो आहे तो बघा तो अशा प्रकारे लावून घ्यायचा आहे. त्यानंतर ना उरलेली जी केसं आहेत ना ती यू पिनने ना असे साईडने केसं राऊंड करून यू पिनने ना व्यवस्थित फिक्स करून घ्यायची आहेत, जेणेकरून ती जी केसं आहेत ना ती हेअरस्टाईलच्या मध्ये येणार नाहीत. सगळ्या बाजूने ना मी ही संपूर्ण जी केसं आहेत ना ती यू पिनने सगळ्या साईडला अशी व्यवस्थित फिक्स करून घेतली, जेणेकरून आपली हेअरस्टाईल अजून छान दिसेल. आणि त्यानंतर ना पुढची स्टेप काय आहे ना ते पण मी तुम्हाला सांगते. आता पुढच्या केसांचं जे पार्टिशन होतं ना त्याच्या एका साईडला ना तुम्ही वेणी घालू शकता किंवा पिळा वगैरे करून ना मागच्या साईडला ते फिक्स करून घ्या. आणि दोन्ही बाजूला ना मी तसंच करून घेतलं, एका साईडला पिळा केला आहे आणि एका साईडला ना वेणी घालून छानपैकी ते मागच्या साईडला फिक्स करून घेतले. 1 ते 2 वेळा तुम्ही हेअरस्टाईल घरी ट्राय केली ना की तुम्हाला दुसऱ्यांदा किंवा तिसऱ्यांदा ही सहज जमून जाईल. एकदम सोपी अशी हेअरस्टाईल आहे, म्हणजे कोणीही करू शकतं, इतकी सोपी आहे. फक्त ना हेअरस्टाईलचं आणि मेकअपचं सामान आपल्याकडे पाहिजे आणि हेअरस्टाईलचं सुद्धा सामान जे आहे ते पण एकदम रिझनेबल रेटमध्ये कोणत्याही ब्युटी शॉपमध्ये भेटून जाईल. दोन्ही बाजूने ना असं छानपैकी मी फिक्स करून घेतलं आहे आणि त्यामुळे बघा किती छान अशी हेअरस्टाईल दिसत आहे. एकही केस आपला निघाला नाही आहे आणि एकदम छानपैकी हेअरस्टाईल ही दिसत आहे. पण एवढंच नाही आहे, अजूनसुद्धा एक गोष्ट तुम्हाला मला सांगायची आहे. हे बघा, हे अशा प्रकारे ना एक हेअरस्टाईल भेटते आणि ती अशा प्रकारे फिक्स करायची, त्याच्यामुळे बघा किती छान तुमची हेअरस्टाईल दिसत आहे. असं वाटतच नाही आहे की तुम्ही ही घरी केली आहे, असं वाटतं की पार्लरमध्ये जाऊन केली आहे. आणि सगळ्या बाजूने एकदम छान अशी केसंसुद्धा माझी फिट बसली आहे कोणत्याही स्प्रेशिवाय. आणि आता हे बघा अशा प्रकारे माझ्याकडे फुलं होती, तर ती फुलं ना युपिनमध्ये फिट करून घ्यायची आहेत आणि त्याच्यानंतर ना केसांमध्ये अशा प्रकारे मागच्या साईडून टाईट करून घ्यायची आहेत. 2 ते 3 फुलं ना मी अशा प्रकारे फिक्स करून घेतली आणि एकदम छान अशी हेअरस्टाईल आपली रेडी झाली आहे. मेकअपसुद्धा घरच्या घरी आपण एकदम सुंदर असं केलं आहे. हेअरस्टाईलसुद्धा कोणत्याही भारीतल्या प्रोडक्टशिवायसुद्धा इतकं छान मेकअप आणि हेअरस्टाईल होऊ शकते. आणि त्याच्यानंतर ना ज्वेलरी मी घातली नव्हती आधी, म्हटलं होतं नंतर घालूया. आणि आता हे बघा ज्वेलरी वगैरे घातल्याच्या नंतर तर अजूनच लुक खूप सुंदर असं क्रिएट होतो. ती जी टिकली आहे ना ती सूट होत नव्हती म्हणून मी दुसरी टिकली लावली आणि एकदम छान असं त्या टिकलीचा लूक आला. आणि पुढचे फोटो तुम्ही बघा आणि नंतर मला नक्की कमेंट करून सांगा की मेकअप कसा झाला आहे. आणि घरच्या घरी ना तुम्हीसुद्धा असा मेकअप ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की तुमचा मेकअप कसा झाला होता ते. कन्सिलर, मॉइश्चरायझर आणि त्याच्यानंतर makeup setting spray, hair setting spray ह्याच्याशिवायसुद्धा हा मेकअप खरंच खूप छान झाला आहे. तुम्हीसुद्धा एकदा घरी नक्की ट्राय करून बघा. आणि नेक्स्ट आपला मेकअपचा व्हिडिओ येणार आहे, त्याच्यामध्ये आपण हे सगळे प्रोडक्ट यूज करणार आहोत, स्टेप बाय स्टेप मेकअप कसा करायचा. तोपर्यंत ना घरी असलेल्या आपल्या निवडक मेकअपच्या किटमध्ये आपला मेकअप कसा छान होईल हा व्हिडिओ नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.